नमस्कार. आता सत्या हा पंकजला घेऊन त्याच्या रूममध्ये जातो आणि त्याला चांगलंच तुडवतो आणि म्हणतो, एक चोंबड्या, जर मी बापासाठी गाडी विकली हे सत्य जर बापाला कळलं ना तर याद राख मी तुझं काय करेन. मी बापासाठी गाडी विकली आहे हे सत्य त्याला कधीच कळता कामा नये, कळलं ना? तेव्हा पंकज म्हणतो, हो कळलं, मी प्रयत्न करेन. तेव्हा सत्या म्हणतो, काय प्रयत्न नकोय, मला कृती हवी आहे. मला कळलं पाहिजे की तू बापासमोर तोंडच उघडत नाही, तू बापासमोर तोंडच उघडायचं नाही, कळलं? तेव्हा पंकज म्हणतो, हो असं कसं चालणार, मला पप्पांशी बोलायला नको का? तेव्हा सत्या अजून एक कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, ए गप्पा बसा, जास्त बोलायचं नाही. तर इकडे बाहेर निरूपा, देविका, मीरा आणि आजीला टेन्शन आलेलं असतं की सत्या पंकजला असं रूममध्ये का घेऊन गेला आहे. निरूपा घाबरते. निरूपाला वाटतं आता हा पनवती माझ्या मुलाला चांगलं चोप चोप चोपणार. तिला खूप भीती वाटते म्हणून ती धावत जाऊन मीराचे पाय धरते आणि म्हणते, मीरा काहीही कर पण तुझ्या नवऱ्याला बाहेर काढ, त्याला बाहेर बोलव, तो काय करतोय काय माहिती तिकडे. अगं पंकजला मारून बिरून टाकायचा, पंकजचा जीव घ्यायचा, तो त्याला बाहेर बोलव. तेव्हा मीरा म्हणते, सासूबाई असं काही होणार नाही, हे असं काही करणार नाहीत. तेव्हा निरूपा म्हणते, नाही गं बाई, मी तुझे पाय धरते, हातापाय तुझ्या पडते, पण तुझ्या नवऱ्याला बाहेर काढ. तेव्हा मीरा जाऊन जोरजोरात दार वाजवते. तेव्हा लगेच सत्या बाहेर येतो आणि म्हणतो, काय झालं? मीरा म्हणते, काय करत होतात? सत्या म्हणतो, ह्याला जरा शिकवण देत होतो. ते ऐकून आता निरूपाला जरा बरं वाटतं की पंकज बरा आहे म्हणून. आता सत्या हा बाहेर होळीची तयारी करायला येतो तेव्हा मीरासुद्धा तिथे येते. सगळ्या बायका आलेल्या असतात. एक एक लाकूड आणून सत्या लावत असतो. मीरा देखील त्याला मदत करत असते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धूमकेतू, नाजूक मुलीने नाजूक कामं करायची. तेव्हा लगेच मीरा म्हणते, बाई जरी नाजूक दिसत असली ना तरी तिच्या मनगटामध्ये खूप ताकद असते आणि ती मोठं लाकूड उचलून सत्याला आणून दाखवते. तेव्हा लगेच तिथल्या बायका म्हणतात, बघितलंस ना सत्या, तुझ्या बायकोने करून दाखवलं, तुझ्या बायकोच्या मनगटात खरंच खूप ताकद आहे. तेव्हा सत्या म्हणतो, हो तर मग बायको कोणाची आहे? माझी बायको ना जे बोलते ना ते करून दाखवते, मला तिचा खूप अभिमान आहे. असं म्हणून सत्या आपल्या बायकोकडे म्हणजे मीराकडे बघत असतो. सगळ्यांसमोर सत्या आपल्या बायकोचं खूप खूप भरभरून तोंड भरून कौतुक करत असतो. ते बघून देविकाचा जळफळाट होतो. पंकज तर खाली मान घालून उभा असतो. ती पंकजकडे रागाने बघत असते की माझा नवरा माझ्याबद्दल काहीच बोलत नाही म्हणून तिला खूपच राग येत असतो. आणि सगळ्या बायका ह्या मीराचंच कौतुक करत असतात. आजीला बरं वाटत असतं, मात्र निरूपाला खूपच राग येत असतो. निरूपा म्हणते, ही काय, ही माझी सून देविका, ही सुद्धा खूप हुशार आहे, सगळी घरातली कामं करते. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, सगळी करते का? सगळी उलट कामं करून ठेवते, सगळी कामं नंतर माझ्याच बायकोला निस्तरावी लागतात. आजचंच उदाहरण घ्या ना, आज तिला सांगितलं पुरणपोळी बनव तर तिने पूर्ण भारताचे नकाशेच काढले. त्यामुळे माझ्या बायकोलाच सगळं करावं लागलं. काय माझ्या बायकोने पुरणपोळ्या बनवल्या होत्या, तुम्ही खायला या हा. तेव्हा त्या बायका म्हणतात, हो तर नक्की येऊ. आता मीरा ही खूपच लाजत सत्याकडे बघत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.